नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळंगडी हिने रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिट 10 सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली आहे. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणे या पारंपरिक व ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करीत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसेच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं. 13 वर्षाच्या सृष्टीनं आत्तापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा व त्याचबरोबर कराटे, योंगमुडो स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणस्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थितीत सुरू होता. सद्यस्थितीला ती 11 तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करीत होती. इयत्ता 7वीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकामध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली आहे.
नमस्कार, मी विवेक मिस्किन, स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी संचलित रुद्रशक्ती गुरुकुल मुख्य प्रशिक्षक. माझं श्रेय पूर्ण माझे मार्गदर्शक श्री योगीनाथ दादा फुलारी यांना जातोय, कारण का यांच्या म्हणजे दादा सारखं सांगत होते काय तर करू, काय तर करू. आम्ही हा विक्रम दादा सुचवलेत, आपण काय तर सोलापुरात काय तर नाव लौकिकमध्ये आपण भर घालू काय तर. हा विक्रम माझे मार्गदर्शक योगीनाथ दादा फुलारी यांना जातोय.
हे आमच्या गुरुकुलाचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गुरुकुलामध्ये अशा प्रकारचे मुलांना आम्ही प्रोत्साहन देतो आणि अशा प्रकारचे मुलं घडवण्याचं आम्ही काम करतो या ठिकाणी. तर आमच्या रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री योगीनाथदादा फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे विश्वविक्रमाचं कार्य या ठिकाणी आज पार पडत आहे. आणि कुमारी सृष्टी ही अवघ्या 13 वर्षाची मुलगी आहे, ती आपल्या सोलापूरचं नाव आणि उज्ज्वल करत आहे. तरी माझं मत आहे की सोलापुरातील सर्व पालकवर्गांनी आपल्या मुलांना मैदानी खेळाचं प्रशिक्षण देण्याचं कार्य करावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं, एवढंच मी विनंती करतो.
रुद्रशक्तीकडनं असे आहे की आतापर्यंत किती मुलं घडवण्यात आले आणि कधीपासून हे कार्य चालू आहे?
हे आमचं जे कार्य आहे ते खूप दिवसापासून कार्य चालू आहे आणि असे आमच्याकडं जवळपास आतापर्यंत हे पहिलं आमचं रेकॉर्ड आहे. याच्या अगोदर पण रेकॉर्ड झालेलं आहे. ह्याच मुलींनी 7 तासाचं रेकॉर्ड केलेलं होतं अगोदर आणि आता तिचं रेकॉर्ड ती मोडून आता सर्व 10 तास 10 मिनिटं व 10 सेकंदाचा रेकॉर्ड आज पार पाडत आहे या ठिकाणी.
नागरिकांना आणि चिमुकल्यांना का आवाहन कराल?
आम्ही नागरिकांना व चिमुकल्यांना एवढंच आवाहन करतो की तुम्ही मोबाईल, टीव्ही पासून दूर राहा, व्हिडिओ गेम पासून दूर राहा. आपल्या मुलांना बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी आपल्या मुलांना आपण मैदानी खेळाचे प्रशिक्षण द्यावं आणि मैदानी खेळ खेळण्यासाठी मुलांना प्रवृत्त करावं. त्यामुळे मुलांच्या शरीराचा व बौद्धिकचा विकास हा 100% घडतोच.